WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी डॉक्टर फारुख देसाई, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर. माझ्यासोबत पन्हाळा तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश गायकवाड आहेत. श्री क्षेत्र ज्योतिबा यात्रा 20 ते 24 एप्रिल या कालावधीत पार पडत आहे. साधारणतः या यात्रेच्या नियोजनासाठी मागच्या महिन्याभरामध्ये 3 ते 4 बैठका झालेल्या आहेत. या बैठकीचं नियोजन आणि आरोग्य विभागाचं संपूर्ण नियोजन कोल्हापूर जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. आणि आमच्या या टीमचे लीडर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड सर यांच्या नियोजनाखाली आमची सगळी टीम कार्यरत आहे. या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये जवळजवळ एक 250 ते 300 आरोग्य कर्मचारी आपल्या ज्योतिबा कार्यक्षेत्रामध्ये कामकाज करणार आहेत. याच्यामध्ये डॉक्टर आहेत, सुपरवायझर आहेत, फार्मासिस्ट आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, ANM आहेत, परिचर आहेत, ड्रायव्हर आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं आपण आरोग्याच्या म्हणजे रुग्णांना सेवा देण्यासाठी 3 टीम लावलेल्या आहेत. एक आपल्या या उपकेंद्रामध्ये एक टीम आहे, मंदिरामध्ये एक टीम आहे आणि गायमुखला एक टीम आहे. या टीममध्ये 3 ठिकाणी आपल्या टीम्स आहेत. इथं पुरेसा आपण औषध साठा ठेवलेला आहे. खास करून एक 8 ते 10 लाख भाविक यावर्षी येतील याच्या अनुषंगानं आपण औषध साठा उपलब्ध ठेवलेला आहे. आणि खास करून यावर्षी उन्हाळा जास्त आहे, तर उष्माघातच्या अनुषंगानं ORS असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, किंवा त्या अनुषंगानं जे मेडिसिन लागणार आहे ते आपण सगळं उपलब्ध ठेवलेलं आहे. आणि वरती आपण 5 बेडचा कक्ष पण त्याच्यासाठी केलेला आहे, जिथं आपल्याला उष्माघातशी संबंधित पेशंट दाखल करता येतील. ठीक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे, काही इमर्जन्सी पेशंट असतील तर त्यांना आणता आलं पाहिजे, त्यांना ट्रान्सपोर्ट करता आलं पाहिजे, संदर्भ सेवा देता आली पाहिजे. तर त्याच्यासाठी जवळजवळ आपल्याकडं 18 ॲम्ब्युलन्स आपण तैनात ठेवलेले आहेत. त्यापैकी 5 ॲम्ब्युलन्स ॲडव्हान्स लाईफ सपोर्टच्या 2 आहेत, बेसिक लाईफ सपोर्टच्या 3 आहेत, ज्या 108 आपण म्हणतोय. आणि आमच्या 102च्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या जवळजवळ 14 ॲम्ब्युलन्स आपण वेगवेगळ्या ठिकाणी स्पॉटवरती ठेवलेल्या आहेत, जे की चारी बाजूने आपल्याकडे जे भाविक येणार आहेत त्या रोडवरती आहेत, मंदिराच्या परिसरात आहेत आणि त्या त्या ठिकाणी सगळीकडं माननीय कलेक्टर सर, CO सरांच्या आणि DHO सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आरोग्य विभागाची महत्त्वाची कामगिरी आहे, ज्याच्यामुळं आजार होऊ शकतो किंवा एपिडेमिक होऊ शकतं, ते आहे पाणी, दूषित पाणी. तर त्याच्या शुद्धीकरणाचं आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. मंदिरा परिसरामध्ये 4 ठिकाणी ज्या टाक्या आहेत तर त्या ठिकाणी आम्ही 24 तास टीम लावलेले आहेत. जवळजवळ 40 ते 50 कर्मचारी आमचे 24 तासमध्ये 3 शिफ्टमध्ये कामकाज करणार आहेत. आणि तिथलं पाणी शुद्धीकरण दर तासाला मॉनिटरिंग करून बाबा ते शुद्ध आहे ह्याची खात्री केली जाणार आहे आणि पूर्ण येणाऱ्या भाविकांना आणि जनतेला शुद्ध पाणी मिळेल ह्याचं आम्ही इन्शुरिंग करतोय. त्याचबरोबर जेवढे हॉटेल्स आहेत, प्रायव्हेट बोर्स आहेत, विहिरी आहेत किंवा प्रायव्हेट सोर्स आहेत, याच्यासाठी जवळजवळ आम्ही 8 टीम केलेल्या आहेत. तर त्या पण 8 टीम सगळ्या आमच्या रोज शुद्धीकरण तपासून त्याची पण खात्री केली जातील. मंदिर परिसरामध्ये खाद्यपदार्थ, हॉटेल्स ह्याच्या चेकअपसाठी जवळजवळ आम्ही 5 टीम ठेवलेल्या आहेत. तर ते पण त्या ठिकाणचं पाणी, खाद्यपदार्थ आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं गायमुखला एक मोठं अन्नछत्र आहे, तिथं खूप मोठ्या संख्येनं आपले भाविक जेवण घेतात, तर त्या ठिकाणचं पण सॅम्पल आपण रिझर्व्ह ठेवणार आहे आणि आपल्याला जर काय शंका वाटली तर ते आपण तपासणीसाठी फूड अँड ड्रगच्या माध्यमातून पाठवणार आहे. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर 10 किलोमीटर एरियामध्ये जेवढे पाण्याचे स्रोत आहेत, भाविक येत आहेत तर तिथं थांबतील, पाणी पितील, है ना, त्यांनासुद्धा काही त्रास होऊ नये म्हणून त्या एरियातलं सुद्धा आपण सगळं पाणी शुद्धीकरण करून घेतलेलं आहे. तिथलं बायोलॉजिकल, जैविक आणि रासायनिक दोन्ही प्रकारचे शुद्धीकरणाचे आपण रिपोर्ट घेतलेले आहे आणि तिथलं पण शुद्धीकरणाचं नियंत्रण आपली टीम 5 टीमच्या माध्यमातून करत आहे. चालू वर्षी आरोग्य विभागानं माननीय कलेक्टर सर, CO sir आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगल्या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. श्री क्षेत्र ज्योतिबाच्या आशीर्वादानं यावर्षीची पण यात्रा दरवर्षीप्रमाणे सुखकर जावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.